हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे रानभाजी, ती म्हणजे चाईच्या मोहराची भाजी बनवणार आहे. तर चला तर मग जाऊया भाजी बनवायला. तर इथं ना मी चाईचा मोहर घेतलाय, तर हा ना आधी मी साफ करून घेणार आहे. तर आता मी ना चाईचा मोहर साफ करून घेते. तर असं ना मी काढून घेते चाईचा मोहर आणि त्या साईडला ना पाणी ठेवले, त्याच्यात घालून घेते मी. आणि असंच ना मी आता चाईचा मोहर हा सगळा मी साफ करून घेते. तर आता झालाय चाईचा मोहर साफ करून. तर मी पाण्यात घालून घेतलाय चाईचा मोहर. तर झाले आता. तर ना चाईचा मोहर ना पूर्ण साफ करून घेतलाय. तर हे बघा, तर तुम्हाला ना मी जवळून पण दाखवते चाईचा मोहर. तर हा बघा किती मस्त आहे, एकदम ना असा गाबोळीसारखा दिसतोय. तर हा मी साफ करून आणि पाण्यात ना धुवून पण घेतलाय एक वेळा आणि वापस मी पाण्यात ठेवून घेतलाय चाईचा मोहर. तर आता आपण बनवूया चाईच्या मोहराची भाजी. तर आता चूल पेटवून घेतले, आता मी कढई ठेवून घेते चुलीवर. कढई आता गरम झाले, आता मी तेल घालून घेते कढईत. तेल पण आता गरम झाले. इथं मी 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, ठेचून घेतल्यात मी, ते आता तेलात घालून घेते. तर आता मी लसूण लाल होऊस तर परतून घेणार आहे. तर आता लसूण लाल झालाय.
तर इथं ना 3 हिरव्या मिरच्या बारीक कापल्यात, त्या पण घालून घेते मी तेलात. आणि इथं ना एक कांदा बारीक कापलाय, तो पण घालते मी. तर कांदा ना आता मी परतून घेते लाल होऊस तर. तर आता कांदा लाल झालाय. तर आता याच्यामध्ये ना मी लाल मसाला घालते 1.5 चमच, थोडीशी हळद, गरम मसाला घालते 1 चमच आणि चवीनुसार मीठ. मिक्स करून घेते मी मसाला. झालाय मिक्स करून मसाला. तर आता मी ना हा चाईचा मोहर घालते. तर आता मी चाईचा मोहर ना मिक्स करून घेते. तर झाले आता मिक्स करून. तर आता मी झाकण ठेवून घेते 5 मिनिटांसाठी. तर आता झाकण काढून मी भाजी बघते. तर आता मी भाजी ना मिक्स करून घेते. झाले मिक्स करून. तर आता वापस झाकण ठेवते मी 5 मिनिटांसाठी. बघूया भाजी झाले का. तर आता भाजी ना मी मिक्स करून घेते आणि झाले आता भाजी मस्त अशी भाजी झाले गाबोळीसारखी. तर आता मी खाली उतरवून घेते भाजी. तर आता भाजी झाले. तर आता ना मी प्लेटात काढून घेते भाजी.
आणि खूप मस्त भाजी झाले चाईच्या मोहराची भाजी. आणि एकदम ना गाबोळीसारखीच भाजी दिसते, गाबोळीची भाजी असते ना तशी. तर झाले आता प्लेटात काढून. तर हे बघा किती मस्त भाजी आहे, एकदम खूप मस्त भाजी दिसते. तर आता अशीच रानभाजी तयार आहे, चाईच्या मोहराची भाजी.
तर अशा प्रकारे रानभाजी-चाईच्या मोहराची भाजी तयार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.